माझे नाव सही शहाजी वाघमारे. माझ्या शाळेचे नाव मनपा शाळा क्रमांक 24 सांगली. मी आता सहावी शिकत आहे. सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती आहे. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालवत नाही, तयास मानव म्हणवे का? ओळखलं का मला? मी सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यात नायगावच्या खंडोजी निवासी पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले या नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू कळायला लागलं की ज्या माणसासंग माझं लग्न झालं तो माणूस साधासुद्धा नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा क्रांतीसूर्य आहे. त्या काळी बायांना उंबरठा उंबरठा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाईची जात कशी, आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली माणसे, स्त्री पुरुष उच्च नीचे असा लय भेदभाव होता. पण या सर्वावर एकच मार्ग होता, एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकच विचार ज्योतिरावांच्या मनात होता. अचानक एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करत असताना फर्ना नावाची ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाली, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, तर तुम्ही आधी स्त्रियांना शिक्षित करा, कारण एक स्त्री शिकली सर्व कुटुंब शिक्षित बनतं. पण तुम्ही माणसं स्त्रीला घराच्या बाहेरच पडू देत नाही. खूप वाईट, खूप वाईट मिस्टर फुले. झालं आता ते. घरी आले की आणि आले की माझ्याकडे आणि मग पाटी पेन्सिल घेऊन मला म्हणाले की सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. आणि सुरू झालं की माझा अभ्यास. काना मात्रा वेलांटी उकार, बे एके बे, बे दुनी चार, हाच ध्यास. मी लिहायला शिकली, मी वाचायला शिकली आणि मी काव्यसुद्धा रचू लागली. अशातच 1 जानेवारी, होय 1 जानेवारी, 1 जानेवारी 1848ला पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही पहिली शाळा सुरू केली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापक सुद्धा. शेवटासारखं जगला तर काम तम्य होईल, जर वाघासारखं जगला तर नाव होईल. समाजात मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कोळ्याकोळी सुरूच होती. अहो, एखाद्या सामान्य माणसाने शिक्षण घेतले तर कोणता धर्म बुडाला इतका तकला दोष असू शकतं का धर्म? अहो, माणसासाठी धर्म असतो का धर्मासाठी माणूस? शाळेत जाताना चिखल फेकला मी सहन केलं, शेण फेकलं तरी सहन केलं. आता माझ्या सहनशक्तीचा अंत झाला आणि अचानक एक माणूस समोर म्हणतो कसा, ए टवळे, कुठं निघालीस? अगं आमच्या पोराबाळांना शिकवण्याचा बंद कर. अगं तुझी आबरू प्यारी का ते शिक्षण? कदाचित तुलाही माहीत नसावे, आम्ही सुद्धा ज्योतिराव पैलवानाच्या पत्नी आहोत. अशी घेतलेली सन्नकीनं कानाखाली लावली आणि सुनावली सुद्धा. आज आलायस ते आलायस, उद्याच्याला आला ना तुझ्या रक्ताने धरती रंगवीन. स्त्री कोणत्या जातीच्या व धर्माची नसती, ती नेहमी अत्याचाराला बळी पडलेली आहे. एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिने सती जायचं, आपला नवरा वारला म्हणतात तिचा काय दोष? यासाठी आम्ही काम केलं. धन्यवाद.